नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, दोन हजार चोवीसमध्ये भारताचा Network Readiness Index N R I स्थान काय आहे? तर याचं उत्तर होणार एकोणपन्नास. पुढील प्रश्न, एन आर आय रँकिंगमध्ये भारताने किती स्थानांनी सुधारणा केली आहे? तर याचं उत्तर होणार अकरा स्थानांनी. पुढील प्रश्न, एन आर आय कोणत्या संस्थेने मांडला आहे? तर याचं उत्तर होणार पोर्तुलान्स इन्स्टिट्यूट. पुढील प्रश्न, एन आर आय कशावर आधारित आहे? तर याचं उत्तर होणार टेक्नॉलॉजी, लोक, शासन आणि प्रभाव. पुढील प्रश्न, ई दाखिल साईट नेमके कधी सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर होणार दोन हजार वीस. पुढील प्रश्न, ई दाखिल साईट सर्व पन्नास राज्ये आणि कोणत्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये कार्यरत आहे? तर याचं उत्तर होणार लडाख. पुढील प्रश्न, अग्नि वॉरियर दोन हजार चोवीसच्या ठिकाणाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार देवलाली फील्ड फायरिंग रेंज. पुढील प्रश्न, सांस्कृतिक मंत्रालयाने किती क्षेत्रीय सांस्कृतिक केंद्रे झेड सी सी स्थापन केली आहेत? तर याचं उत्तर होणार सात. पुढील प्रश्न, भारताचा एन आर आय रँक कोणत्या घटकांवर आधारित आहे? तर याचं उत्तर होणार चौपन्न घटक. पुढील प्रश्न, कोविड नाईन्टीनच्या काळात ई दाखिल साईट कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर होणार सात सप्टेंबर दोन हजार वीस. पुढील प्रश्न, वर्ल्ड क्राफ्ट सिटी म्हणून कोणत्या शहराला मान्यता देण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार श्रीनगर. पुढील प्रश्न, बालविवाह मुक्त भारत अभियान कसे सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर होणार महिला आणि बालविकास मंत्रालयाने. पुढील प्रश्न, काश्मीर आणि मध्य आशियातील शिल्पकारांनी किती दिवसांचा हस्तकला विनिमय कार्यक्रम आयोजित केला? तर याचं उत्तर होणार तीन दिवस. पुढील प्रश्न, बालविवाह मुक्त भारत अभियानाचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार बालविवाह थांबवणे. पुढील प्रश्न, झेड सी सी ह्या संस्थेचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार कला आणि संस्कृतीचे संरक्षण. पुढील प्रश्न, श्रीनगरमध्ये झालेल्या हस्तकला कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय होता? तर याचं उत्तर होणार पारंपरिक कला किंवा शिल्पकलांचे संरक्षण. पुढील प्रश्न, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला काय बनवायचे आहे? तर याचं उत्तर होणार विकसित देश.
पुढील प्रश्न, काय आहे डब्ल्यू सी सी? तर याचं उत्तर होणार वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल. पुढील प्रश्न, बालविवाह बंद करण्यासाठी कोणता मंत्रालय सक्रिय आहे? तर याचं उत्तर होणार महिला आणि बालविकास मंत्रालय. पुढील प्रश्न, कला व हस्तकला यांचे संरक्षण करण्यासाठी कोणता कार्यक्रम झाला? तर याचं उत्तर होणार हस्तकला विनिमय कार्यक्रम. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.